पाऊस हलक्या थेंबांनी खिडकीवर थाप मारत होता. जणू कुणीतरी आत शिरायचा प्रयत्न करत होतं. रात्रीचे दोन वाजून गेले होते. अनिकेत जोशी आपल्या खोलीत एकटाच बसलेला होता. कम्प्युटरवरचा स्क्रीन बंद पडलेला, पण त्याचे डोळे अजून जागेच होते. झोप उडाली होती. काही दिवसापासून सतत विचित्र गोष्टी घडत होत्या. विचित्र म्हणजे थेट शब्दात न सांगता येणाऱ्या. सुरुवात झाली होती त्या अननोन कॉलपासून. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, पण कॉल येणं थांबत नव्हतं. तोच अनोळखी नंबर, तोच श्वासाचा आवाज, तोच एक स्त्रीसदृश कुजबुजता स्वर. कोणीच ऐकत नाही, पण मला आवाज द्यायचा आहे. अनिकेतचं मन अशांत झालं होतं. तो जणू एका छायेत जगू लागला होता. आवाजाची ती वेळ आता एक सवय झाली होती. रात्री दोन वाजून तीन मिनिटं, एक क्षणही इकडे तिकडे नसायचा. एका रात्री मात्र सगळं बदललं. फोन उचलल्यावर त्या आवाजात एक वेगळी तीव्रता होती. शब्द स्पष्ट होते. प्राजक्ता कुलकर्णी, चौथा मजला, बी विंग. अनिकेतला विजेचा झटका लागावा तसं वाटलं. तो पत्ता त्याच्या अपार्टमेंटमधलाच होता आणि बी विंगमधला चौथा मजला, फार वर्षापासून बंद असलेलं घर. त्याने दुसऱ्याच दिवशी तिथे जाण्याचं ठरवलं. त्या मजल्यावर शून्य शांतता होती. कुजलेलं दार, धुळीत रुतलेली एक फाटलेली चप्पल आणि त्या दारावरचं नेमप्लेट, प्राजक्ता कुलकर्णी. दरवाजाच्या भोवती असलेला जुनाट गंध काहीतरी सांगत होता, काहीतरी अस्वस्थ, अर्धवट. अनिकेतच्या डोक्यात आवाज घुमू लागला. त्याला तो कॉल आठवला. त्याने दाराशी कान लावला. आतून काहीच आवाज नव्हता, पण त्याच्या मनात मात्र एखाद्या अज्ञात आठवणीसारखा स्त्रीचा थरथरता स्वर घुमू लागला. मी पडले नव्हते, त्यांनी मला ढकललं. तो मागे सरकला, हताश झाला. त्याला नक्की काय शोधायचं होतं हेच उमगत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती. त्याचं आयुष्य या घराशी, या प्राजक्ताच्या नावाशी आणि त्या दररोज येणाऱ्या कॉलशी बांधलं गेलं होतं. सातव्या दिवशी अनिकेतला एका जुन्या वृत्तपत्रात एक बातमी सापडली. स्थानिक मुलीचा गच्चीवरून पडून मृत्यू. नाव होतं प्राजक्ता कुलकर्णी. तिचा मृत्यू अपघात म्हणून नोंदवला गेला होता. पण वृत्तपत्रात खाली एक ओळ होती. काही शेजाऱ्यांनी रात्री गोंधळ ऐकला होता, पण पुढे चौकशी झाली नाही.
अनिकेतला या अपघातामागचं सत्य जाणून घ्यायची ओढ लागली. त्याने जुन्या रहिवाशांशी संपर्क केला. काही जण बोलायलाही घाबरत होते. पण एका म्हाताऱ्या वॉचमनने सांगितले, ती मुलगी विजय नावाच्या मुलाच्या खूप जवळची होती, पण नंतर वाद झाला आणि आणि मग तो वाक्य अपूर्ण ठेवून निघून गेला. विजय सावंत. अनिकेतने त्याचं नाव प्रथमच ऐकलं, पण नंतर लक्षात आलं तो याच अपार्टमेंटमध्ये अजूनही राहतो. अनिकेतने त्याच्या घरावर नजर ठेवायला सुरुवात केली. एक दिवस अनिकेतला प्राजक्ताच्या आवाजात एक विचित्र शांतता जाणवली. तिचा कॉल आला, पण ती ओरडत नव्हती. फक्त म्हणाली, मी थांबले आहे, पण तू थांबू नकोस. त्याने माझं खरं अस्तित्व हरवलं आहे. अनिकेतने एका कॅमेरामनकडून जुना फोटो मिळवला. गच्चीवर उभी असलेली प्राजक्ता आणि तिच्याजवळ असलेला विजय. त्या फोटोमध्ये विजयचे हात तिच्या हातावर घट्ट ठेवलेले होते आणि प्राजक्ताचं हसू, ते हसू होतं की चेहऱ्यावरची भीती. तो फोटो बघून अनिकेतचा थरकाप उडाला. शेवटी पुरावे गोळा करून त्याने पोलिसाकडे अर्ज केला. चौकशी पुन्हा सुरू झाली. साक्षीदारांचे जबाब, जुने साक्षीदार, फोटो, आवाजाचे रेकॉर्ड, हळूहळू सगळं सत्य बाहेर येऊ लागलं. विजयवर गुन्हा दाखल झाला. अनिकेतने त्या रात्री शेवटी शांत झोप घेतली, पण सकाळी उठल्यावर एक शेवटचा कॉल आला. धन्यवाद. हा शब्द फक्त एकदाच आला. प्राजक्ताचा आवाज शुद्ध, स्पष्ट आणि शांत होता. अनिकेतने पलीकडचा आवाज नावाचा पॉडकास्ट सुरू केला आणि त्याच्या पहिल्या भागात एकच वाक्य बोलला, सत्य नेहमी बोलतं, पण कधीकधी त्याला ऐकणारा लागतो.